मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील शिवभक्तांनी रामपुरी ते सेलू दरम्यान काढलेल्या पवित्र कावड यात्रेतील दोन भाविकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कारच्या चालकासह मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना घडल्यानंतर मयताचे नातेवाईक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चालक गजानन खंडागळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस तपासात पुन्हा एका आरोपीस ताब्यात घेतले असून या प्रकरणी पोलीस विनापरवाना कावड यात्रा काढल्यामुळे संबंधितावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबतची माहिती याप्रमाणे. शहरातील शिवभक्तांनी शांततेत काढलेल्या पवित्र कावड यात्रेत अपघातापूर्वी केलेला विरोध आणि त्यानंतर थेट खेडुळा फाट्यावर पवित्र कावड यात्रेत 11 ऑगस्ट रोजी पहाटे कार क्रमांक MH 03 CH 1211 घुसून एकनाथ गंगाधर गजमल वय 50 वर्षे राहणार डासाळा, ऋषिकेश सुरेशराव शिंदे वय 16 वर्षे राहणार दत्तनगर सेलू या दोन भाविकांचा बळी घेतला. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 496/2025, कलम 106(1), 381, 125 अ, 125 ब अन्वये कारचा चालक गजानन खंडागळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आरोपीमध्ये एकच नाव असताना इतर काही जण भूमिगत झाले होते. शहरात लावलेले कावडीचे बॅनरही तसेच सोशल मीडियावरील पोस्ट अदृश्य झाल्या होत्या. पुढे कावड यात्रेतील मयत भाविकांना न्याय मिळावा म्हणून कोणी अनेक वर्षे नियोजित असलेले कार्यक्रम रद्द केले, तर हे प्रकरण SIT मार्फत चौकशी करावी म्हणून प्रशासनाला निवेदन दिले. हे सर्व चालत असताना पाथरी पोलिसांनी या घटनेत कारचा मालक अक्षय कोल्हाळ यास ताब्यात घेतले आहे. हे दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असले तरी पुन्हा या घटनेत इतर आरोपींना पोलीस ताब्यात घेणार का असे बोलले जात आहे. यामध्ये मुळात ही पवित्र कावड काढण्यापूर्वी पोलिसांची परवानगी नसल्याचे पुढे आले आहे. त्यात पुन्हा एकच आरोपीवर गुन्हा दाखल असताना पोलिसांनी जसे दुसऱ्या आरोपी ताब्यात घेऊन कावडमधील मयतांना एक प्रकारे न्याय मिळवून दिला आहे. म्हणूनच परवानगी नसताना कावड काढणाऱ्यावरही गुन्हा दाखल झाल्यास खऱ्या अर्थाने मयतांना न्याय मिळेल, तीच त्यांच्यासाठी मोठी श्रद्धांजली असेल. दरम्यान पाथरी पोलिसांनी या घटनेत आतापर्यंत दोन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी दिली आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.